ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे मागील 11 महिन्यांपासून वेतन थकल्याने व अन्य मागण्या मार्गी लागाव्या यासाठी तालुक्यातील 103 ग्रामपंचायतीचे 220 कर्मचारी सिल्लोड पंचायत समिती कार्यालयासमोर बेमुदत उपोषणास बसले आहेत. याबाबत दिलेल्या निवेदनात त्यांचे म्हणणे आहे की तालुक्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे एप्रिल 2018 पासून वेतन न झाल्याने या कर्मचाऱ्यांवर आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे. ग्रामपंचायतीचे हिस्स्याचे 50% वेतनही ग्रामपंचायतीने दिलेले नाही. याबरोबरच जानेवारी 2019 पासून शासनाचे सुधारित दराप्रमाणे विशेष भत्ता लागू केला असून तो देखील त्वरित द्यावा. जलसुरक्षकाचे मानधन त्वरित बँक खात्यात जमा करावे. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांवर नागरिकांकडून मारहाण करणाऱ्यांवर गुन्हे दाखल करून संरक्षण देण्यात यावे. त्याचबरोबर ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा अपघात विमा ग्रामपंचायततर्फे काढण्यात यावा. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांची कामकाजाची वेळ ठरवावी. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या पगारातून जमा केलेली GPFची रक्कम आहे ती खात्यावर जमा करावी. त्याचबरोबर ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांसाठी शासन निर्णयाची अंमलबजावणी न करणाऱ्या ग्रामपंचायतीवर कारवाई करावी आदी मागण्या मार्गी लावण्यासाठी हे कर्मचारी उपोषणास बसले आहेत. या उपोषणाला जिल्हाध्यक्ष हरिश्चंद्र सोनवणे, तालुकाध्यक्ष दीपक दांडगे, तालुका उपाध्यक्ष शिवाजी गव्हाणे, रामराव पवार, साहेबराव दणके, राजू काचोळे, शेख नूर शेख, दामोदर मिरगे, नतू तायडे, तुकाराम सपकाळ, साहेबराव बदर, राजू ताटे, दिनेश कालविले, गणेश दांडगे, मधुकर तायडे, राजू उघडे, देवसिंग शिमरे, ज्ञानेश्वर गुंजाळ यांच्यासह ग्रामपंचायत कर्मचारी उपोषणास बसले आहेत. जागृत महाराष्ट्र, शेख मुशरफ, सिल्लोड.
कर्मचाऱ्यांचा पगार झालेला नाही आहे, त्यांचा 16 तारखेपर्यंत 50% जो पगार आहे तो 50% पगार देण्याचा 100% मी प्रयत्न करतो. आणि ज्यांचा ऑनलाईन पगार झालेला नाही आहे त्यांचा ऑनलाईन करून सनी त्यांचा पगार पुढच्या महिन्यामध्ये म्हणजे 21 एप्रिलच्या नंतर त्यांचा 100% पगार होईल असं मी आश्वासन देतो. आणि तसं लेखी पत्र त्यांनी दिलेलं आहे आपल्याला.
आणि अर्धा पगार मग?
अर्धा पगार तो ग्रामपंचायतीतून घ्यायचा आहे, तो अर्धा पगार तो 16 तारखेला सगळे ग्रामसेवकांनी इथं बोलवले, ज्यांचे पगार केला नाही त्या ग्रामसेवकाकडून पगार त्यांनी नाही दिला तर त्यांचा सुद्धा पगार बंद करणार आहे.
पगार न होण्याचं काही कारण?
न होण्याचं कारण म्हणजे ग्रामपंचायत सांगायचे बा शासन पगार करणार आहे आणि शासन म्हणतं बा ते वसुली झाल्याशिवाय पगार करत नाही. म्हणजे आज तांत्रिक मुद्दा असा आहे की शासनाने एकीकडे असा GR काढलेला आहे की राज्यभरामध्ये दुष्काळी परिस्थिती असल्यामुळं कोणत्या प्रकारची वसुली करू नये, एकीकडे असं म्हणायचं, दुसरीकडे 6 जानेवारीचा GR काढायचा आणि ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी जर 100% पगार करायचा असेल तर तो 90% वसूल झाली पाहिजेत तर 100% पगार होईल. म्हणजे असं एकीकडे वसुली करू नका, दुसरीकडे वसूल झाल्याशिवाय पगार करू नका, असं शासनानं द्विधा मनस्थितीमध्ये टाकलेले आहे आणि त्याच्यामुळे या कर्मचाऱ्यांचा पगार झालेला नाही.
तरी किती दिवसापासून पगार झालेला नाही बरं?
एप्रिल 2018 पासून 11 महिने झाले.
तर मग यांचं आता जीवन कसं चालू आहे, कशावर निर्धारित चालू आहे सध्या?
यांचं जीवन म्हणजे यांचं घरामध्ये जे सोबत गावात राहतात ते कर्मचारी, हां, त्यामुळे ते तिथंच चटणी भाकरी घर राहताना भाडे करून नसल्यामुळं तिथं ते राहतात, त्यामुळे करतात.
सगळे कर्मचारी कुठले कुठले?
हे प्रत्येक तालुक्यातले, आपल्या जिल्ह्यातले, आपल्या तालुक्यातले.
पूर्ण तालुक्यात.
सिल्लोड तालुक्यातले कोणत्या कोणत्या गावाची घोषणा करा ना.
हां, गावात सांगा ना एक मिनिट. भराडी आहे, हालदा आहे, डकला आहे, आंबाई आहे, जांबाई आहे, बनकिनवाडा आहे, तांडा बाजार आहे, शिवना आहे, मादनी, हे जवळजवळ 124 गाव आहेत.
तरी असं आहे का? BDO साहेबांनी जे ग्रामपंचायतीवर काही कारवाई होईल का याचा काही
नाही, BDO साहेबांनी सांगितलं बा शासन निर्णय असा आहे की ज्या ग्रामपंचायती पगार करणार नाही त्या ग्रामपंचायतीच्या कार्यालय पंचायती गरम चौकावरती फौजदारी गुन्हे दाखल करावेत.
तर मग याच्याबद्दल BDO साहेबांनी सांगितलं का, निवेदन दिलंय का तुम्ही पोलीस स्टेशन?
निवेदन आपण दिले तसं त्यांनी सांगितलं असे बा तुम्ही फक्त आम्हाला लेखी तक्रार करा की कुठला कुठला पगार झाला नाही.
किती तारीखला झाली?
आम्ही आता लेखी तक्रार आम्ही अगोदर बी केली होती, पण उद्याकडे नावानिशी आणि गावानिशी आम्ही उद्या त्या लेखी देणार आहेत. पण ह्या गावचा पगार 12 महिन्यापासून नाही, या गावचा पगार 20 महिन्यापासून नाही आहे, असं प्रत्येक गावानिशी आम्ही ते लेखी देणार आहोत
तर मग
किती तारीखला लेखी दिली?
उद्याकडे उद्या.
उद्या देणार आहे का?
आणि बिडून सांगितलं मी 16 तारखेपर्यंत अर्धा जो 50% पेमेंट आहे ते आम्ही करतो म्हणून
तुमचा उपोषण पंचायत समिती समोर आहे सांगत.
पंचायत समितीसमोर. माझं उपोषण आहे बाबा ग्रामपंचायत पंचायत समिती कार्यालय सिल्लोड येथे चालू.
ग्रामपंचायत कर्मचारी संघटना सिल्लोड तालुका अध्यक्ष दीपक दांडगे. आम्ही आज 12:30 वाजेपासून 11:30 वाजेपासून उपोषणाला बसलो इथं पंचायत समितीसमोर. आम्ही 7 तारखेला तसं एक पोलीस स्टेशनला पत्र दिलं होतं, एक जिल्हा परिषद तसंच पंचायत समितीला निवेदन दिलं होतं. निवेदन देऊन सुद्धा आम्हाला सांगितलं होतं त्यांनी की आम्ही 11 तारखेपर्यंत तुमचं पेमेंट करू, पण हे पेमेंट केलंच नाही आणि इतर मागण्यावर बी त्यांनी काहीच विचार केला नाही. आज आमचं शिष्टमंडळ त्यांनी आतमध्ये बोलवलं असताना त्यांनी फक्त आश्वासन दिलेलं आहे 16 तारखेपर्यंत. 16 तारखेपर्यंत जर आमचं GR नुसार किंवा शासनाच्या परिपत्रकानुसार जर त्यांनी पेमेंट व विशेष राहणीमान भत्ता यांचे जर त्यांनी व्यवस्थित नियोजन हे नाही केलं तर आम्ही तिथून पुढं काम बंद, पूर्ण तालुक्यामध्ये काम बंद करण्याचा इशारा त्यांना आज देत आहे. यानंतर कुठल्याही तालुक्यामध्ये पाणी पुरवठा किंवा ग्रामपंचायत कर्मचारी काम करणार नाही असं मी त्यांना एक तालुका अध्यक्षाच्या या वतीनं मी त्यांना एक निवेदन देतो. शेवटचं हे त्यांना आम्ही एक चान्स म्हणून किंवा आमच्या संघटनेच्या वतीनं त्यांना एक निवेदन देतो शेवटचं की आम्ही 16 तारखेला जर त्यांनी काहीच नाही आमचे जर काही विचार नाही केला तर आम्ही ग्रामपंचायत बंद करून चाबी आणून इथं BDO साहेबाकडं जमा करून टाकू.
व जे पेमेंट लागू झालेलं आहे ते पेमेंट वेळेवर ग्रामसेवक लोक करत नाही, सरपंच लोक टाळाटाळी करतात, ग्रामसेवक लोक टाळाटाळी करतात. BDO साहेबाला वेळोवेळी पत्र देऊन सुद्धा BDO साहेबांनी हे कानावर घेतलेलं नाही. त्याकरिता आज तालुक्यातून सर्व कर्मचारी संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी उपोषणाला बसलेले आणि 12:30 वाजेपासून या ठिकाणी उपोषणाला बसलेला असताना पंचायत समितीच्या कोणत्याच पदाधिकाऱ्याने आमच्या संघटनेच्या कार्यकर्त्याकडे येऊन बघितलं नाही. कारण की ज्या वेळेस आम्ही गावामध्ये न घराची पर्वा करता सर्व गावाची सेवा करतो, पण हे अधिकारी लोक, ग्रामसेवक लोक झाले, सरपंच झाले, BDO झाले, विस्तार अधिकारी झाले, हे शासनाच्या परिपत्रकाच्या प्रत्येक वेळेस अपमान करतात. हे माझं वैयक्तिक मत आहे आणि संघटनेच्या वतीने मत आहे. कारण ज्या वेळेस शासनाचं परिपत्रक निघतं आणि त्याची अंमलबजावणी करत नाही तर याच्यात दोषी कोण आहे? माझ्या मते याच्यात दोषी BDO साहेब आहे, विस्तार अधिकारी आहे आणि ग्रामसेवक आहे. कारण यानं जर या अंमलबजावणी केली तर या आमच्या कर्मचाऱ्यावर उपासमारीची पाळी येणार नाही. कारण कोणाचे दीड वर्षापासून थकीत आहे, कोणाचं 12 महिन्यापासून थकीत आहे, कोणाचं 8 महिन्यापासून थकीत आहे. हे लोक गावातून कोणाकडून उसने पासने पैसे घेऊन आणि त्यांचा परिवार दाखवतात आणि गावातील लोक सर्व लोक येऊन जाऊन पाणी पुरवठा कर्मचाऱ्यावर व शिपाईवर दामदट्ट्या टाकतात, शिवागाळ्या करतात, आम्हाला पाणी आलं नाही, एवढा टाईम का केला, अशा पद्धतीने हे या पद्धतीने गावामध्ये कर्मचाऱ्याला तकलीफ होती. आम्ही आता या ठिकाणी 12:30 वाजेपासून तर आतापर्यंत थांबलेलो आहे. या ठिकाणी पंचायत समितीच्या आमच्याकडे कोणी आलं नाही, पण आम्हालाच त्या ठिकाणी BDO साहेबाच्या दालनमध्ये बोलावलं आणि सांगितलं की बा आम्ही तुमचं 16 तारखेपर्यंत ग्रामसेवक लोकांना सांगतो की बा यांचं पेमेंट करण्यात यावं, नसता आम्ही तुमचे पेमेंट रोखू. पण माझं मत आहे BDO साहेबांना, आणि मी बोललो या लोकांवर पेमेंट दिलेलं नाही, या लोकांवर तात्काळ गुन्हे दाखल करा आणि गुन्हे दाखल करून आणि यांना सजा झाली पाहिजेत आणि आम्हाला न्याय मिळाला पाहिजेत असं आमचं म्हणणं BDO साहेबाला आहे. एवढी विनंती आहे की BDO साहेबाने तात्काळ याच्यावर गुन्हे दाखल करून आणि आम्हाला न्याय मिळवून दिला पाहिजेत. आणि आमचं दर महिन्याला 1 तारखेपासून तर 5 तारखेपर्यंत लॉगिंग करून आणि आमचं दर महिन्याला व्यवस्थित पेमेंट मिळालं पाहिजेत असं आमचं माझ्या संघटनेच्या वतीनं मी सर्वांना विनंती करतो की या संघटनेच्या वतीनं.